वाळकस गावात नुकतीच घडलेली 10 तोळे सोने चोरीची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा गावाजवळ सर्रास लूटमारीचा प्रकार समोर आला. प्राथमिक माहितीनुसार वाळकस गावचे रहिवासी उमेश शेलार हे रात्री दुचाकीवरून घरी जात असताना तीन अज्ञात व्यक्तींनी त्यांची दुचाकी अडवून त्यांच्यावर चाकूचा धाक दाखवला. आरोपींनी त्यांना जीवे मारण्याची धमकी देत मोबाईल फोन, रोख रक्कम आणि UPI तसेच अन्य ऑनलाईन व्यवहारांसाठी लागणारे पासवर्ड बळजबरीने घेतले. घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना काही जागरूक आणि धाडसी ग्रामस्थांनी पाठलाग करून एका चोरट्याला मुद्देमालासह पकडण्यात यश मिळवलं. मात्र उर्वरित दोघे अंधाराचा फायदा घेत पसार होण्यात यशस्वी झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व सदर चोरट्याला ताब्यात घेऊन इतर दोन आरोपींनाही लवकरात लवकर पकडण्याचं आश्वासन दिलं. दरम्यान वाळकस गावात गेल्या काही महिन्यांपासून चोरी व लूटमारीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सदर घटना ही मागील 4 महिन्यातली चौथी घटना असून स्थानिक नागरिकांनी पोलीस गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. चेतन कडवसह शीतल मोरे, Metro News, Titwala.